नमस्कार मित्रांनो, मी चेतना राजपूत बागलाण वृत्तांत या न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक नऊ अ या ठिकाणी. आज आपण भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणजे विलास बापू दंडगव्हाळ उर्फ टोपीवाले यांची मतं जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणूयात. नमस्कार बापू.
नमस्कार.
आता निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि लोकांना बरेच प्रश्न पडत आहेत की निवडून येणारा उमेदवार आमच्या कामगिरीवर खरा उतरेल का? तर त्यांचे खूप सारे प्रश्न आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरे आम्ही मिळवण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. तर सर्वात आधी माझा हा प्रश्न राहील की प्रभागातून किंवा प्रभागातून ज्या समस्या आहेत, मूळ तीन समस्या, त्यांचे निराकरण तु निराकरण तुम्ही सर्वात आधी करणार आहात.
सर्वप्रथम मला भारतीय जनता पार्टीने अधिकृत उमेदवारी दिली त्याबद्दल मी पक्षश्रेष्ठींचे आभार मानतो. आम्ही नेहमी विकास कामं करत असतो प्रभागांमध्ये आणि ह्या काम करत असताना आमदार साहेब श्री दिलीप मंगळू बोरसे, आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, सटाणा नगरपालिकेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष श्री सुनीलदादा मोरे यांनी अतिशय विश्वासाने आणि जे कार्यकर्ते खरंच काम करत होते, अनेक वर्षापासून काम करत होते, त्यांना न्याय दिलेला आहे. मी स्वर्गीय अर्जुन अप्पा आहिरे यांच्या कार्यकालापासून त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करत आलो. ज्यावेळी आप्पासाहेब नगराध्यक्ष झाले होते, तेही लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले होते, त्यावेळी आम्ही खूप मोलाची कामगिरी त्यावेळी केली होती. त्यांच्या प्रचारात आम्ही रात्रंदिवस मेहनत घेऊन आणि आप्पांना निवडून आणले होते. आम्ही कार्यकर्ते त्यावेळापासून तर गेल्या जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष झाले त्या गोष्टीला. आणि खरोखर आमदार साहेब आहे किंवा भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आहेत, उच्च पदाधिकारी आहेत, यांनी कस लावून आणि ह्या उमेदवारांना आपली भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिलेली आहे.
आणि प्रमुख समस्या म्हटल्या तर पुनद पाणी प्रश्न, पुनद योजना ही मंजूर करून आणून सर्व शहराला पन्नास वर्षापेक्षाही जास्त पाण्याचा प्रश्न, पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवलेला आहे. जवळजवळ ही योजना पूर्ण झालेली आहे आणि ही योजना बघण्यासाठी सर्व गावातील महिलांना स्वखर्चाने पूर्ण झाली की नाही ही योजना ही प्रत्यक्ष बघण्यासाठी आम्ही सर्व महिलांना तिथे घेऊन गेलो. आणि बऱ्याच वेळा या योजनेवर अनेक लोक बोट ठेवत होते की ही योजना अपूर्ण आहे, अपूर्ण आहे, परंतु प्रॉपरच महिलांना आम्ही दाखवलं आणि त्या दिवसापासून बऱ्यापैकी सगळ्या महिलांना लक्षात आलं, गावाला लक्षात आलं की ही योजना परिपूर्ण झालेली आहे. परंतु सध्या प्रशासन काळ असल्यामुळे त्या योजनेला पूर्ण शंभर टक्के ती चालू झालेली नाही. परंतु आता हे इलेक्शन आटोपल्यानंतर नगरपालिकेच्या ताब्यात ही योजना आल्यानंतर संपूर्ण शहराला सुरळीत पाणी पुरवठा होईल आणि शहरापासून तीनशे फूट उंच असल्यामुळे तिसऱ्या चौथ्या मजल्यापर्यंत बिना विजेच्या मोटारीचं ते पाणी लोकांना मिळणार आहे.
नक्कीच. माझा दुसरा प्रश्न असा आहे की आपल्या प्रभागासाठी अ, तुम्ही कोणती ठोस उपाययोजना केलेली आहे तुमच्या कार्यकाळात?
माझ्या कार्यकाळात मी रस्ते कॉन्क्रीटर कॉन्क्रिटीकरण प्रत्यक्ष स्वतः उभं राहून जे जे रस्ते होते मंजूर झालेले, आमचे मित्र श्री दीपक आबा पाकळे सटाणा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष होते, त्यांच्यासोबत आणि सुनीलदादा मोरे यांच्या सहकार्याने, आमदारांच्या सहकार्याने, आमदार दिलीप मंगळू बोरसे साहेब यांच्या सहकार्याने जे जे रस्ते मंजूर झाले ते आम्ही स्वतः उभे राहून आणि परिपूर्ण करून घेतले. तिथे पुनश्च पाईपलाईन सुद्धा टाकून ठेवलेल्या आहेत, म्हणजे लोकांना भविष्यात तीही अडचण राहणार नाही.
नक्कीच. तिसरा प्रश्न असा आहे की रस्ते आणि वाहतूक किंवा पाणी पुरवठा यांसाठी तुम्ही कोणती विकास योजना किंवा उपाययोजना केलेली आहे?
मगाशी मी म्हटलो की पाण्यासाठी तर पुनद पाण्याचा आता एकदा सुरुवात झाली, पुनद पाणी योजना आपल्या दारात लवकरच येणार आहे आणि काही प्रमाणात ती आलेली पण आहे. परंतु खूप लांब पल्ल्याचा प्रवास आहे आणि खरोखर एक विचार केला तर ज्यावेळी माजी नगराध्यक्ष श्री सुनीलदादा मोरे यांना तसा अडीच तीन वर्षाचाच कालावधी मिळालेला आहे. कोरोना काळात जवळजवळ अडीच तीन वर्ष काम करायला मिळालं आहे आणि त्या अडीच तीन वर्षातच खरी एवढी मोठी प्रगती त्यांनी करून दाखवली. आणि या पुस्तकेत, ही पुस्तिका आम्ही घरोघरी वाटलेली आहे. या पुस्तिकेमध्ये सर्व पुराव्यानिशी सर्व याच्यात केलेल्या कामांचा उल्लेख केलेला आहे. याच्यात कुठलंही काम हे खोटं नाही, म्हणून पुराव्यानिशी आम्ही ही पुस्तिका जाहीर करून घरोघरी वाटली आणि त्याच्यामुळे प्रगतीचा आलेख हा समोरच आहे. आणि भविष्यात आम्ही ज्या ज्या करणार आहोत विकासाची कामं त्याचे पण लवकरच आम्ही लोकांपुढे सादर करणार आहोत. आणि आत्तापर्यंत आज आमदार साहेबांनी बाजारवट्यांसाठी, खरं म्हणजे माझा जो प्रभाग आहे हा पूर्ण व्यापारी प्रभाग आहे बऱ्यापैकी, तिथे जे पूर्वी बाजार भरायचा त्याच्यामुळे तिथं खूप गजबज असायची आणि बाजार बाहेर हलवल्यामुळे तिथला थोडासा आर्थिक जो ओघ होता व्यापाऱ्यांचा तो कमी झाला, बरेच व्यापारी संकटात आले. म्हणून आम्ही अनेक दिवसापासून आमदार साहेबांना विनंती करत होतो की साहेब तो बाजार इकडे द्या, आमच्या परिसरात द्या. देव यशवंतराव महाराज मंदिराच्या पुढे, महालक्ष्मी मंदिराच्या पुढे जो पूर्वरथ भरत होता तिथे आम्हाला जर बाजार मिळाला तर खूप चांगलं होईल. आमचे हे व्यापारी लोक खूप नाराज आहेत. त्यांनी आमची हाक ऐकून आमच्या समस्या जाणून घेतल्या. अनेक वेळा व्यापाऱ्यांना त्यांच्यापर्यंत आम्ही पोचवलं आणि कदाचित त्याचा विचार म्हणून आमदार साहेबांनी बाजारओट्यासाठी दोन कोटी रुपये मंजूर केले आणि ते लवकरच काम अलीकडे चालू होईल. त्याच्या आता प्रत्यक्ष आपण बघूया पुढे भविष्यात ते चालू होण्याच्या मार्गावर असेल. आणि त्या ते दोन कोटी रुपये मंजूर केल्यामुळे आणि त्या योजनेला यशस्वी होण्यासाठी जी काही मदत लागणार आहे ती सर्वतोपरी ते करणार आहेत. आणि व्यापारी लोकात या घोषणेमुळे अतिशय उत्साह निर्माण होऊन आणि संपूर्ण व्यापारी परिसर, व्यापारी लोक म्हणजे सर्व व्यापारी वर्ग आमच्या पाठीमागे तर आधीपासून उभा आहेच, परंतु आता अजून या मुद्द्यामुळे आमच्या पाठीमागे संपूर्णता पूर्णपणे शंभर टक्के उभे राहतील आणि आमच्या भाजपाला, कमळाला प्रचंड मतांनी निवडून देतील याबाबत शंका राहिली नाही.
नक्कीच. पुढील प्रश्न असा आहे बापू माझा की शहर स्वच्छता आणि व्यवस्थापनासाठी तुम्ही कोणत्या योजना करणार आहात किंवा नियोजन करणार आहात?
शहर स्वच्छतेसाठी विशेष मोहीम आम्ही राबवणार आहोत आणि राबवलेली पण आहे. वेळोवेळी मी डास मच्छर नियंत्रणासाठी वेळोवेळी फवारण्या केलेल्या आहेत. आणि दुसरं म्हणजे मी राम मंदिराचं प्रभागातील भव्य दिव्य राम मंदिराचं पर्यटन विकास मार्फत, या पर्यटन विकासामार्फत आम्ही जवळजवळ पासष्ट लाख रुपये आमचे आमदार साहेब आणि सुनीलदादा मोरे यांनी मंजूर करून दिले. ते भव्य दिव्य राम मंदिर या प्रभागात होत आहे.
नक्कीच. पुढील प्रश्न असा आहे की युवा व महिलांसाठी तुम्ही कोणते रोजगार उपलब्ध करून देणार आहात?
आम्ही आत्तापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अतिशय प्रभावीपणे आपल्या प्रभागात राबवलेली आहे. जवळजवळ तीन हजार महिलांच्याही पुढे आम्ही लाभ मिळवून दिलेला आहे आणि हे सगळं आम्ही स्वखर्चाने केलं. सगळे कागदपत्र वेळोवेळी सादर करून महिला वर्ग आमच्यावर हा अतिशय म्हणजे त्याला म्हणतो आपण की अतिशय त्यांची विश्वासार्हता आम्ही संपादन केली आहे. महिलांना वेळोवेळी ज्याही योजना निघाल्या, महिलांनाच नव्हे तर पुरुषांना सुद्धा भांडे वाटप योजना असो, अशा अनेक योजना ज्या शासकीय योजना आहेत, आम्ही प्रभागातील प्रत्येक माणसापर्यंत पोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि त्या पोचवल्या. त्याच्यामुळे सर्व महिला पुरुष वर्ग आमच्या भाजपावर, भारतीय जनता पार्टीवर अतिशय खुश आहे आणि भविष्यात त्यांच्या अपेक्षा आमच्याकडून उंचावल्या आहेत. एक हक्काचा माणूस म्हणून किंवा हक्काचं एक भाजप भाजपाचं भारतीय जनता पार्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा झालेला आहे.
नक्कीच. पुढील प्रश्न माझा असा आहे की आता असुरक्षितता मुलींसाठी किंवा व्यसनाधीनता इतकी वाढलेली आहे, त्यासाठी तुमच्या काही उपाययोजना असणार आहेत का?
नक्कीच यासाठी जनजागृती करणं खूप महत्त्वाचं आहे. आपली लेकरं कुठे जातात, कुठे फिरतात आणि काय करतात ही जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. आणि मी निश्चितपणे त्याबाबत सर्व घराघरात भेटून आणि महिला वर्गांना किंवा पूर्ण कुटुंबाला त्याबाबत जागृता ठेवा अशी विनंती करत आहोत. वेळोवेळी कालसुद्धा आम्ही जी यज्ञा दुसानेचं प्रकरण घडलं त्याबाबत सुद्धा काल आम्ही कॅन्डल घेऊन आणि श्रद्धांजली अर्पण केली आणि तिथं सर्व पक्षीय मंडळी उपस्थित होती.
हो.
खरं म्हणजे हा सार्वजनिक प्रश्न आहे. ती लेख सुवर्णकाराची होती असं म्हणता येणार नाही, ती सगळ्या समाजाची होती असं आपल्याला म्हणता येईल आणि सर्व समाजाने त्याची दखल घेतली. आणि मी एक असा उमेदवार आहे जी मला ज्या भारतीय जनता पार्टीने माझी निवड केली आहे, मी सर्व समाजांच्या लोकांना प्रिय आहे, मी सर्व समाजांसाठी काम करतो आणि त्याच्यामुळे मला सर्व समाजांनी मान्यता दिलेली आहे. सर्व समाज माझ्या पाठीमागे उभा आहे.
नक्कीच. पुढील प्रश्न माझा असा आहे की करदात्यांचे पैसे पारदर्शकपणे वापरण्यासाठी तुम्ही कोणत्या उपाययोजना करणार आहात?
करदात्यांचा पैसा हा खरोखर कष्टाचा पैसा आपल्याकडे येत असतो आणि त्या दृष्टीने या प्रभागातील सर्व नागरिकांना एक जॉगिंग ट्रॅकची सुद्धा घोषणा सुनीलदादा मोरे यांनी केलेली आहे. तसंच भुयारी गटार योजना सुद्धा मंजूर करून ठेवलेली आहे. लवकरच भुयारी गटार योजनेचं सुद्धा काम पूर्ण होईल. त्याच्यावर मुख्यमंत्री साहेबांनी, मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांनी ती योजना जवळजवळ तिला हिरवा कंदील दिलेला आहे आणि ती सुद्धा लवकरच आपल्या प्रभागांमध्ये किंवा शहरामध्ये राबविण्यात येईल. त्यापासून आपल्याला डास, मच्छर आणि आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्कृष्ट अशी ही योजना लवकरच आम्ही राबविणार आहोत.
नक्कीच बापू, माझा आता अ, असा प्रश्न आहे की गरीब गरीब कुटुंबांसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी किंवा अपंग व्यक्तींसाठी कोणत्या नि- उपाययोजना करणार आहात किंवा कोणत्या उपाययोजना राबवणार आहात?
नक्कीच गरीब लोकांसाठी आणि अपंग किंवा यांच्यासाठी जे आहेत ह्या आम्ही सर्व शासकीय योजना वेळोवेळी त्यांना सहकार्य करून कागदपत्र जे असतील ती त्याची पूर्णता करून आमचे असे प्रतिनिधी आहेत ते घरी जाऊन ज्यांना गरज असेल त्यांना त्या योजनांचा लाभ आम्ही मिळवून देतो आहोत.
हो. या निवडणुकीविषयी तुमचं मत काय आहे?
या निवडणुकीत ही निवडणूक खूप चुरशीची झालेली आहे, परंतु आम्हाला वरून आदेश आहेत, कुठलंही जातीपातीचं राजकारण करायचं नाही, कुठेही चुकीचे शब्द वापरायचे नाहीत. आपण केलेल्या कामांचा आलेख समोर ठेवलेला आहे आणि ठेवायचा ठेवायचा. भविष्यात आपल्याला जास्तीत जास्त विकास कामं करायची आहेत या गोष्टीवर भर द्यायला सांगितला. कोणी काय केलं कोणी काय नाही केलं याच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. आपण फक्त विकासाचा मुद्दा घेऊन आणि ही निवडणूक लढवीत आहोत. भारतीय जनता पार्टीने थेट नगराध्यक्षपदासाठी सौ योगिता सुनील मोरे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि नगरसेवक म्हणून प्रभाग क्रमांक नऊ अ मधून मी श्री विलास बापू दंडगव्हाळ उर्फ टोपीवाले आणि सौ मनीषा दीपक पाकळे महिला नऊ अ मधून नऊ ब मधून ह्या तीनही उमेदवारांना आमच्या प्रभागातील सर्व सुज्ञ नागरिकांना मी विनंती करतो, प्रभागाच्या विकासासाठी आणि शहराच्या विकासासाठी तीनही मत आपण कमळाला देऊन आपली सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी ही मी नम्र विनंती करतो.
नक्कीच बापू. आणि पुढील प्रश्न असा आहे की प्रभागातील प्रभाग नऊ अ या येथील लोकांसाठी तुम्ही कोणत्या संकल्पना राबवणार आहात किंवा तुम्हाला काय सांगायचं आहे?
प्रभागातील लोकांना येणाऱ्या समस्या ज्याही असतील त्या वेळोवेळी आम्ही सोडवणूक करणार आहोत.
बापू, प्रभाग नऊ अ ह्या अ, येथील लोकांसाठी तुमच्या कोणत्या संकल्पना आह- आहेत?
खरं म्हणजे मी एक विचार केलेला आहे, माझ्या प्रभागातील लोकांना येणाऱ्या समस्या याच्यावर मी एक चांगला उपाय केलेला आहे. एक संपर्क कार्यालय मी तिथे प्रभागात टाकणार आहे आणि ते कायमस्वरूपी असणार आहे. म्हणजे प्रभागातील नागरिकांना कुठलीही समस्या आली तर तो टोल फ्री नंबर देण्याची मी व्यवस्था करणार आहे आणि त्याबाबत ताबडतोब जागृत राहून त्या समस्येवरचं निराकरण आम्ही करणार आहोत. तसंच माझा प्रभाग मी स्वच्छतेच्या बाबतीत खूप काळजी घेणार आहे की एक आदर्श प्रभाग म्हणून सटाणा शहरात राहील आणि एवढा माझा मोठा प्रयत्न करणार आहे की अनेक योजना राबवून, आमच्या शासकीय योजना खूप आहेत, त्या सगळ्या शासकीय योजना राबवून आणि अतिशय सुंदर असा प्रभाग की जो आदर्शवत असा प्रभाग ठरेल असा माझा प्रयत्न असणार आहे. कुठलीही समस्या भेडसावणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाणी प्रश्नाच्या बाबतीत मी सांगितलं, पाणी प्रश्नाची योजना चांगली आहे, ती पण आता शंभर टक्के चांगल्या पद्धतीने राबवणार आहोत. रस्त्यांचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, काही जिथं शिल्लक असतील तेही आम्ही करू. दुसरी गोष्ट राहिली भुयारी गटार योजना, ती पण आम्ही यशस्वीपणे राबविणार आहोत.
नक्की.
माझा प्रभाग क्रमांक नऊ मधून मी थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ योगिताताई सुनील मोरे व मी श्री विलास बापू दंडगव्हाळ तसेच सौ मनीषाताई दीपक पाकळे आम्ही तिघं मिळून या प्रभागाची सर्वांगीण विकासाची जबाबदारी घेत आहोत. या प्रभागात आम्ही संपूर्ण विकास कामे राबवून आणि हरित प्रभाग म्हणून आम्ही नावलौकिक आणू त्या त्याचा. तसंच हा प्रभाग एक आदर्श आदर्शवत होईल आणि सर्व नगरसेवक त्या प्रभागाला एक आदर्श म्हणून बघायला येतील असा प्रभाग आम्ही घडवू, असा प्रभाग आम्ही तयार करू.
नक्कीच. आपण आज अ, भारतीय जनता पार्टीचे विलास बापू दंडगव्हाळ अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आलेलो होतो आणि येथील लोकांना बरेच जे प्रश्न होते कामगिरीबद्दल ते सर्व आज आपण जाणून घेतलेले आहेत आणि नक्कीच उत्कृष्ट कामगिरी पुढील निवडणुकीत, येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही निवडून यावे आणि लोकांच्या मताला तुम्ही खरे उतरावे असे आम्ही सांग सांगू इच्छितो. बागलाण वृत्तांत या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही उमेदवार म्हणून निवडून यावे आणि तुम्ही सर्व बघत आहात बागलाण वृत्तांत. कॅमेरामॅन सागर खरेसह मी चेतना राजपूत. धन्यवाद.